माननीय नितीन देशमुख बंटीभाऊ मित्र मंडळाच्या वतीने श्री क्षेत्र एकलहरा देवी मंदिर येथे नवरात्र उत्सवानिमित्त घटस्थापना केलेल्या महिलांना फळवाटप करण्यात आले. हा उपक्रम नितीन देशमुख बंटीभाऊ मित्र मंडळाचे अध्यक्ष सचिन अवचरमल यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते एकनाथराव अवचरमल, मंगरुळचे माजी सरपंच काकासाहेब शिंदे, माजी उपसरपंच मच्छिंद्रराव बागायतदार, माजी उपसरपंच जडगाव एकनाथराव भोसले, उत्तमराव वाघ, बाबासाहेब शिंदे, सुनील शिंदे, विनायक शिंदे, कृष्णा खिलारे, गणेश चांगुलपाये, बालाजी वाघ, कैलाश गजरे तसेच मजिदभाई पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या उपक्रमामुळे भक्तिमय वातावरणात सामाजिक ऐक्य आणि एकोप्याचा संदेश देण्यात आला.